नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात घडामोडींना वेग आलाय. एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील अनेक स्थानिक नेते, माजी नगरसेवकांनी भाजपात प्रवेश केलाय. यामुळेच आता शिंदेंच्या शिवसेनेत नाराजी पसरली आहे. त्याचे परिणाम आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत दिसून आले. शिंदेंच्या मंत्र्यांनी या बैठकीवर थेट बहिष्कार घातला. दरम्यान आता आमच्यात काहीही आणि कोणतीही नाराजी नसल्याचं शिंदे यांच्या पक्षाकडून सांगण्यात आलं. तसेच महायुतीत सर्व काही अलबेल असल्याचंही भाजपानं सांगितलं. असं असतानाच महायुतीचा भाग असलेल्या राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या कथित नाट्यावर भाष्य केलंय. अगोदर त्यांनी फक्त एका वाक्यात बोलून या विषयावर बोलणं टाळलं होतं, परंतु नंतर माध्यमापुढे येत त्यांनी सविस्तर माहिती दिली. महायुतीच्या नाट्य नाराजीनंतर अजित पवार यांच्या माध्यम प्रतिनिधीचा हा प्रश्न विचारलाय. शिवसेनेच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर टाकलेल्या बहिष्काराबाबत विचारले असता अजित पवार यांनी नाही रे बाबा नाही असं उत्तर दिलं. हे मी तुमच्याकडूनच ऐकलं होतं अशा एका वाक्यात उत्तर दिलं. त्यानंतर अजित पवार यांनी माध्यमासमोर येत सविस्तर माहिती दिली. मला काही माहिती नाही, मला तेही जाणवलं नाहीये. आमचेही बरेच मंत्री नव्हते, मुस्लिमही निघून गेले होते. आज आज अर्जाची छाननी होती असं वाटलं होतं. मी ती छाननी संख्या कमी झाली की असं वाटत होतं. त्यानंतर मी बघतो असंही त्यांनी म्हटलं होतं. पुढे बोलताना प्रत्येकजण आपला आपल्या पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. निवडणुकीत हे सगळं काही वाढत असतं. तिकीट देण्याच्या निमित्ताने पक्ष बदलामध्ये वाढ होते. अध्यक्षपदाची उमेदवारी देतानाही असं घडतं असंही यावेळी अजित पवारांनी व्यक्त केलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.